शालेय मुलींवर लैंगिक अत्याचार, ट्रेनी डॉक्टरचा बलात्कार करून अमानुष पद्धतीनं खून, 10 वर्षांच्या मुलीवर बलात्कार करून हत्या यासारखे कित्येक गंभीर गुन्हे आज संपूर्ण भारतात होत आहेत. हे गुन्हे करत असणाऱ्या गुन्हेगारांबद्दल समाजात प्रचंड रोष पाहायला मिळतोय. समाजातला प्रत्येकच माणूस या घटनांचा निषेध आपल्या आपल्या पद्धतीने करतोय. बदलापूर प्रकरणातल्या त्या आरोपीला फाशीची शिक्षा झाली पाहिजे असं विधान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केले. अशा आरोपींना शिवाजी महाराजांच्या काळातील शिक्षा झाली पाहिजे, या आरोपींचा चौरंग करायला पाहिजे, हे विधान आहे मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि अभिनेता रितेश देशमुख यांचं. कित्येक जणांनी या वक्तव्यांना समर्थन सुद्धा दिले. अशातच आपल्याला आपल्याच संपर्कात असणाऱ्या बहुतेकांचे सारख्याच मजकुराचे स्टेटस दिसले असतील, जे तुम्ही सध्या स्क्रीनवर पाहू शकता. किती दिवस मोर्चे आणि आंदोलनं काढता, किती दिवस मेणबत्त्या जाळता, एक बलात्कारी चौकात जाळा, परत कधी मेणबत्त्या जाळाव्या लागणार नाही. बलात्कारासारख्या गंभीर गुन्ह्याप्रती अशा प्रकारचा रोष निघणे साहजिकच आहे. पण जर तुम्हाला मी सांगितलं की ह्याही पेक्षा भयंकर शिक्षा महाराष्ट्रातच न्यायालयाकडून नाही तर सर्वसामान्यांकडून एका बलात्काराला दिल्या गेली होती. होय, हे खरं आहे. पीडित महिलांनी कोर्टरूममध्ये बलात्काराचा चाकूने 74 वार करून खून केला. नागपूरच्या डिस्ट्रिक्ट कोर्ट नंबर 7 मध्ये घडलेली ही घटना नेमकी कशी घडली आणि ती घडण्यामागचं नेमकं कारण काय होतं हेच या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. नमस्कार, मी राम पडोळकर आणि तुम्ही पाहताय the mic check. नागपूरच्या कस्तुरबा नगर येथे जन्म झाला. घरी दुधाचा छोटेखानी बिझनेस, 7वीपर्यंत शाळा शिकला. शाळेत शांत, शिस्तबद्ध आणि अभ्यासू म्हणून ओळखला जायचा. ही माहिती आहे भरत कालीचरण उर्फ अक्कू यादवची. शाळेत शांत आणि अभ्यासू म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पण नंतरच्या काळात कित्येक गंभीर गुन्हे करणारा हाच अक्कू कोर्टात मारला गेला. अक्कूला 6 भाऊ आणि 6 बहिणी होत्या. त्याचे 6ही भाऊ गुन्हेगार होते, पण वडील जिवंत असेपर्यंत अक्कूवर त्यांचा काही परिणाम झाला नाही. एक दिवस अक्कूच्या वडिलांचं अचानक निधन झालं. वडिलांनंतर गायी विकल्या गेल्या, परिस्थिती बिकट झाली आणि अक्कूचे एक वेळेच्या जेवणाचेही वांदे झाले. घरात सगळ्यात लहान असलेल्या अक्कूवर आता कुणाचंच लक्ष नव्हतं. तो आता मोकळा झाला होता. अक्कूने शाळा सोडली. पोहायला जाणे, बिड्या ओढणे, कोंबड्या चोरणे, पत्ते खेळणे, तेरे नाम सिनेमातलं गाणं लागलं की नाचणे हे उद्योग अक्कूच्या आयुष्यात रोजचे झाले होते. अशातच 1991 साली एक दिवस अक्कू आणि त्याचे सोबती WCL या बांधकाम सुरू असलेल्या बिल्डिंगमध्ये चोरीच्या उद्देशाने गेले. तिथं त्यांना एक जोडपं दिसलं. अक्कू आणि त्याच्या साथीदारांनी जोडप्यातल्या मुलाला लुटायला सुरुवात केली. इतक्यात अक्कूची नजर त्या मुलीवर पडली. त्याच्या वाईट हेतूने तो तिच्याकडे जायला निघाला. सगळे अक्कू कुठे जातोय त्याकडे बघत होते.
तेवढ्यातच हीच संधी शोधून तो मुलगा पळून गेला आणि त्याने पोलीस स्टेशनमध्ये जाऊन अक्कूची तक्रार केली आणि तेव्हाच अक्कूला पहिल्यांदा कलम 354 नुसार अटक करण्यात आली. ह्या प्रकरणामुळे अक्कूची दहशत हळूहळू वाढत होती. लोक त्याला घाबरायला लागले. तो मागेल ती वस्तू त्याला द्यायला लागले. त्याला कुणी नाही म्हणण्याची हिंमत करू शकत नव्हतं. तो ज्या रस्त्यावर बसला असेल त्या रस्त्यावरून बायका जात नव्हत्या. प्रेत जरी न्यायचं असलं तरी त्याच्या उठण्याची वाट पाहिली जायची आणि तो उठल्यानंतरच ते प्रेत त्या रस्त्यावरून घेऊन जायचे. दिवसेंदिवस त्याचा अत्याचार वाढत चालला होता. पोलीस प्रशासन सुद्धा त्याच्याकडे लक्ष देत नव्हतं. परिसरातला कोणताच पुरुष सुद्धा त्याच्या विरोधात बोलायला तयार होत नव्हता. पण या सगळ्यात एक स्त्री अपवाद होती. तिचं नाव होतं आशा भगत. दारूचा व्यवसाय करणारी आशा भगत नेहमी अक्कूला दम द्यायची. अक्कू परिसरात फक्त तिलाच घाबरायचा. अक्कूची वाढती दहशत आपल्या भविष्यासाठी घातक ठरणार हे आशाच्या लक्षात आलं होतं. त्यामुळे तिने काही मराठी माणसांना सोबत घेऊन एक दिवस अक्कूला ठार मारण्याचा प्लॅन तयार केला. प्लॅननुसार अक्कूला विश्वासात घेऊन चिक्कार दारू पाजून त्यावर हल्ला केला. पण या हल्ल्यातून अक्कू कसा बसा वाचला आणि पळून गेला. नंतर अक्कूला आसरा दिला तो अविनाश तिवारी या हिंदी माणसाने. अविनाशने जखमी झालेल्या अक्कूला आपलं रक्त देऊन त्याचा जीव वाचवला. नंतर अक्कू अविनाश सोबतच राहायला लागला. अविनाशचं सगळ्यांसोबत चांगलं जमायचं. तो सगळ्यांनाच चांगलं बोलायचा. तो आशा भगतच्या सुद्धा संपर्कात होता. अविनाश तिच्या घरी जायचा, तिला बोलायचा. ही गोष्ट अक्कूला आवडत नव्हती. तो नेहमी याबद्दल अविनाश सोबत भांडायचा. एक दिवस त्यांचा हा वाद विकोपाला गेला आणि अक्कूने भर रस्त्यात चाकून भोसकून अविनाशचा खून केला. त्या ठिकाणी आशा भगत सुद्धा होती. अक्कू आशा भगतकडे पाहून म्हणायला लागला की आता पुढचा नंबर तुझा. अविनाशच्या खुनामुळे अक्कूला अटक करण्यात आली आणि त्याला तुरुंगात टाकण्यात आलं. अक्कूच्या पोलिसात ओळखी होत्या. तो त्याच्या ओळखीच्या पोलिसांना पैसा द्यायचा, ज्याच्या मोबदल्यात पोलीस त्याला लागेल ती वस्तू पुरवायचे. अक्कू 10 महिन्यातच तुरुंगातून बाहेर आला. आशा भगतचा गेम करायचा हे ठरवूनच तो बाहेर आला होता. आशा भगतला सुद्धा याची कल्पना होती. साल 1999. आपल्या काही साथीदारांना सोबत घेऊन अक्कू आशा भगतच्या घराबाहेर पोहोचला. दरवाजा वाजवून त्याने मी तुमच्या मुलाचा मित्र आहे असं म्हणून आशा भगतला पाणी मागितलं. आशा भगत पाणी घेऊन घराच्या दारापर्यंत आली. जसा तिने दरवाजा उघडला तसेच अक्कूने आशा भगतचे केस धरून तिला बाहेर ओढलं आणि तिच्यावर चाकूने जोरदार वार केले. तिच्या शरीराचे वेगवेगळे तुकडे करून तिचा अमानुष खून केला. कान, नाक, गळा एवढंच काय तरी तिच्या स्तनांनाही तिच्या लहान मुलीच्या डोळ्यादेखतच कापण्यात आलं. सगळं कस्तुरबा नगर हा प्रकार उघड्या डोळ्यानं पाहत होतं. माझ्या विरोधात जो कोणी जाईल त्याचा शेवट असाच होईल हा संदेश त्यानं आशा भगतचा खून करून दिला होता. अक्कूची भीती परिसरात आता दुपटीनं वाढली होती. या घटनेमुळे अक्कूला पुन्हा अटक करण्यात आली. 16 महिने जेलमध्ये राहून अक्कू पुन्हा बाहेर आला. आशा भगतच्या खुनामुळे त्याच्या अंगात वेगळंच बळ आलं होतं.
बाहेर आल्यानंतर त्याच्या गुन्हेगारीत वाढ झाली. एकावर एक बलात्कार करण्याचं सत्र सुरू झालं. अक्कूने एका 13 वर्षीय मुलीवर बलात्कार केला. एका 7 महिन्याच्या गरोदर महिलेवर बलात्कार करून तिला रस्त्यावर आणून नग्न केलं. रात्री कुणाच्याही घरात शिरायचं, महिलेचं अपहरण करायचं, नंतर तिचा बलात्कार करून तिला सोडून द्यायचं. त्याच्या या कृत्यांनी संपूर्ण कस्तुरबा नगर घाबरलं होतं. मुलींनी शाळा सोडून दिल्या होत्या. स्त्रिया कशासाठीच घराबाहेर पडत नव्हत्या. शौचाला जाण्यासाठी सुद्धा घरातच डब्याचा वापर करायचा. अक्कूच्या भीतीने कस्तुरबा नगरमधले 25 कुटुंब घर सोडून गेले होते. या सगळ्या प्रकाराबद्दल काही लोक हिंमत करून तक्रार करण्यासाठी पोलिसांकडे जायचे, पण अक्कूची तिथं ओळख असल्याने पोलीस त्यांच्याकडे दुर्लक्ष करायचे. त्याला अडवण्याची हिंमत कोणीच करत नव्हतं. पण अशातच या स्टोरीत एंट्री झाली एका मुलीची. तिचं नाव उषा नारायणे. हॉटेल मॅनेजमेंटचा कोर्स केलेली उषा रात्री कामावरून उशिरा घरी यायची. तिच्या कामामुळे तिला जरा मॉडर्न कपडे घालावे लागत असत. यावरून अक्कू तिला टोमणे मारायचा, नेहमी तिची छेड काढायचा, पण उषा त्याकडे दुर्लक्ष करायची. एक दिवस अक्कूने उषाच्या घरासमोर राहणाऱ्या एका महिलेचं अपहरण करून तिच्यावर बलात्कार केला. झालेली हकीकत त्या महिलेनं उषाकडे येऊन सांगितली. उषा त्या महिलेला सोबत घेऊन पोलीस स्टेशनमध्ये तक्रार करायला गेली. नेहमीसारखंच पोलिसांनी तिच्याकडे दुर्लक्ष केलं. उषा त्या महिलेला घेऊन तिथून निघून आली. पण उषाच्या या कृत्याची खबर अक्कूला लागली. उषा त्याच्या विरोधात तक्रार करायला पोलीस स्टेशनमध्ये गेली होती हे ऐकून अक्कू भयंकर संतापला. त्याच्या साथीदारांना सोबत घेऊन तो उषाच्या घराबाहेर आला. त्याच्या हातात धारदार चाकू होता आणि त्याच्या मित्रांच्या हातात ऍसिडच्या बाटल्या होत्या. आज तुझा किस्साच संपवतो, आम्ही सगळे मिळून तुझ्यावर बलात्कार करतो, या ऍसिडनं तुला अंघोळ घालून तुझ्या जवानीचा सगळा जोश उतरवतो, अशा घाण भाषेत अक्कू उषाला धमक्या द्यायला लागला. आता अक्कू आपल्याला मारून टाकणार हे उषाच्या लक्षात आलं होतं, पण तरीही तिने शांत डोक्याने अक्कूला सामोरं जायचं असं ठरवलं. तिने घरातल्या सिलेंडरची नळी मोकळी सोडून त्यातून गॅस वाहू द्यायला सुरुवात केली. नंतर एका हातात माचीसची डबी घेतली आणि तू जर पुढे आला तर मी स्वतःबरोबर तुलाही संपवून टाकते अशी धमकी अक्कूला दिली. उषाच्या या धाडसामुळे दाराच्या फटीतून लपून छपून बघणारे आजूबाजूचे लोक हाताला जे लागेल ते घेऊन घराबाहेर आले. हे सगळं पाहून अक्कू घाबरला. त्यानं आणि त्याच्या साथीदारांनी तिथून पळ काढला आणि इथूनच अक्कूची उलटी गिनती सुरू झाली. उषाच्या घरासमोरच्या जमा होणाऱ्या लोकांची संख्या हळूहळू वाढू लागली. हा जमाव सगळीकडे अक्कूला शोधू लागला. हातात लाकडं, गजाचे तुकडे असलेल्या या लोकांनी रात्रीच अक्कूचं घर जाळलं. सगळे लोक त्याच्यावर नजर ठेवून होते. पोरासोरांसोबतच महिलाही रात्रभर अक्कूला शोधू लागल्या. अक्कू दिसला की त्याचा फरशा पडायचा एवढंच ह्या लोकांना कळत होतं. आपल्याबद्दलच्या ह्या वातावरणाची अक्कूला खबर लागली होती. त्याने पोलिसात आत्मसमर्पण करून सुरक्षित राहायचं ठरवलं. 7 ऑगस्टला अक्कूने त्याच्या ओळखीच्या एका पोलीसवाल्यासमोर सरेंडर केलं.
काही दिवस तुरुंगात राहायचं आणि सगळं शांत झालं की पुन्हा बाहेर येऊन उषाचा सुद्धा विषय संपवायचा, हा त्याचा प्लॅन ठरला. त्याच्या आत्मसमर्पणाची बातमी कळताच आता काय करायचं हा विचार उषा आणि कस्तुरबा नगरमध्ये राहणारे सगळेच लोक करू लागले. एक दिवस पेपरवर त्याच्या फोटोसहित हेडिंग आली की अक्कूला 13 ऑगस्टला कोर्टात हजर करणार आहेत. अक्कू 13 ऑगस्ट नंतर सुटून पुन्हा बाहेर येणार, आपल्यावर अन्याय करणार हे लोकांना कळालं होतं आणि त्यांना नेमकं तेच नको होतं. मीटिंग भरवण्यात आल्या, चर्चा झाली आणि ठरलं हे की अक्कूला संपवायचं. 12 तारखेला रात्री उशिरापर्यंत प्लॅनिंग सुरू होती. सगळेजण आपापल्या पद्धतीनं नियोजन करत होते. पोलिसांची गाडी कुठून येणार, हल्ला कोणत्या दिशेने करायचा, कोणते शस्त्र वापरायचे, हे सगळं एका मताने ठरवण्यात आलं. उद्या अक्कूचा मृत्यू आणि आपली सुटका होणार हा विचार करून सगळे आपापल्या घरी गेले. 13 ऑगस्टचा दिवस उजाडला. ठरल्याप्रमाणे सगळेजण आपापली कामे आटपून मिरचीची पावडर थैलीत टाकून, चाकू कत्ते रुमालात गुंडाळून जमेल तसं निघाले आणि नागपूर डिस्ट्रिक्ट कोर्ट नंबर 7ला येऊन पोहोचले. रात्रभर जागून धार लावलेले शस्त्र अक्कूच्या रक्ताचा स्पर्श मिळवण्यासाठी आसुसले होते. डोळ्यात प्रचंड राग असलेले कित्येक डोळे सारखे गेटवर लक्ष देऊन होते. तितक्यातच अक्कू ज्या गाडीत होता ती गाडी आली. सगळे सावध झाले. गाडी थांबली. अक्कू गाडीतून उतरू लागला. उतरल्यानंतर रस्त्यावर उभा राहून त्यानं सगळ्यांकडे नजर फिरवली. तो गुरुमीत मिशाला ताव देत होता. तेवढ्यातच एका महिलेनं अक्कूला चप्पल फेकून मारली. लगेचच बाकीच्या महिलांनी अक्कूवर हल्ला चढवला. त्याच्या तोंडावर मिरची पावडर फेकली. मध्ये येणाऱ्या पोलिसांच्या तोंडावरही मिरची पावडर फेकली. पोलिसांनी कसंबसं करून अक्कूला कोर्टरूममध्ये आणलं. त्याला आत नेल्यावर कोर्टरूमचं दार आतून बंद केलं. बायकांनी ते दारही तोडून टाकलं. जवळपास 150-200 बायका कोर्टरूममध्ये शिरल्या. रुमालात गुंडाळलेले चाकू कत्ते बाहेर काढले आणि अक्कूवर वार करायला सुरुवात केली. मला माफ करा, मी असं पुन्हा करणार नाही, असं अक्कू ओरडायला लागला. एवढ्या मोठ्या जमावासमोर पोलिसांचाही नाईलाज झाला. पूर्ण कोर्टरूममध्ये अक्कूच्या रक्ताच्या चिरकांड्या उडत होत्या. अक्कूवर एकावर एक असे 74 वार करण्यात आले. काही प्रत्यक्षदर्शी सांगतात की बायका एवढ्या रागात होत्या की त्यांनी अक्कूचे गुप्तांग चाकूने छाटले होते. काही सेकंदातच अक्कूचे हलणारे हातपाय स्तब्ध झाले आणि त्याने जीव सोडला. कस्तुरबा नगरचा एक क्रूर आणि घृणास्पद अध्याय या बायकांनी संपवला होता. जवळपास संपूर्ण देशात या बायकांचं कौतुक करण्यात आलं. पण काही जणांनी या घटनेला गँगवॉरचं नाव दिलं. काही लोक म्हणाले की कोर्टरूममध्ये महिला नव्हत्याच, पुरुषच साड्या घालून आले आणि त्यांनी अक्कूला मारलं. तर काही पत्रकारांनी या प्रकरणाला थेट अर्बन नक्षलवादाचा टॅग दिला.
पण आम्हीच अक्कूला मारलं असं म्हणणाऱ्या या बायकांना जेव्हा हत्येचं कारण विचारलं गेलं तेव्हा त्या म्हणाल्या की गेली 10 वर्ष आमच्यावर अत्याचार होत होता, आमचे बलात्कार होत होते, आमच्या समोर आमच्याच लोकांची हत्या होत होती, आम्हाला नग्न करून रस्त्यावर आणलं जात होतं, त्याकडे कधीच कुणाचं लक्ष का गेलं नाही? आम्ही पोलिसांनाही वारंवार कळवलं पण त्यांनीही आमची मदत का केली नाही? आमचा त्यांच्यावर विश्वास राहिलेला नव्हता, त्यामुळे आम्ही स्वतःचा न्याय स्वतःच मिळवण्याचं ठरवलं आणि आम्ही आमचा न्याय मिळवला. आता ही घटना सध्याच्या परिस्थितीला महत्त्वाची आहे, कारण सध्या लोकांना अत्याचारावर अशाच पद्धतीचा न्याय अपेक्षित आहे, हे आपल्याला लोकांच्या आक्रमक भूमिकेवरून लक्षात येत आहे. पण न्यायव्यवस्थेला आणि पोलीस प्रशासनाला कारवाईची संधी न देता जनतेनंच आरोपीचा सोक्षमोक्ष लावून न्याय मिळवणे कितपत बरोबर आहे हा प्रश्न इथं उभा राहतो. न्याय मिळवण्याच्या ह्या पद्धतीबद्दल तुम्हाला काय वाटतं? या पद्धतीमुळे समाजातल्या विकृत मनस्थितीवर खरंच काही परिणाम होईल असं तुम्हाला वाटतं का? आणि परिणाम होत असेल तर ही पद्धत वापरायला पाहिजे का, हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि the mic चेकला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.